SANGLI महापालिकेवरील प्रशासक राजवट संपली, आयुक्त सत्यम गांधी यांनी अधिकाऱ्यांसोबत केले फोटोसेशन. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेवर असणारी प्रशासक राजवट नवीन सभागृह आल्यामुळे संपुष्टात आली. एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून महापालिकावर प्रशासक राजवट लागू झाली होती. प्रशासक म्हणून डॉक्टर राजा दयानिधी यांच्यानंतर शुभम गुप्ता आणि त्यानंतर सत्यम गांधी यांनी प्रशासकबरोबर आयुक्तपदाचा कार्यभार अत्यंत उत्कृष्टपणे सांभाळला. आता महापालिका निवडणुका झाल्यानंतर नवीन सभागृह स्थापन झालं आहे, त्यामुळे नवीन सभागृह येताच प्रशासक राजवट आपोआप संपुष्टात येते. नवीन सभागृहाची पहिली सभा काही दिवसात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासक राजवटीमध्ये सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत आयुक्त सत्यम गांधी यांनी छायाचित्र घेतले. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, मुख्य लेखाधिकारी विद्यारत्न काकडे, पाणीपुरवठा अभियंता चिदानंद कुरणे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण आदी उपस्थित होते.